चार मिनिटे आहेत. चायला दिसतच नाही ते इंडिकेटर, तेव्हा ब्लर होत आहे.
काय दिसत नाही? कसं काय?
कुठे? चार मिनिटं आहेत अजून.
काहीतरी सेटिंग आहे कॅमेराची.
तुम्हाला माहिती आहे काय, एक तर आम्ही साला विदाऊट तिकीट इकडे ट्रॅव्हल करवते ही मला उतू तिकडे बघ उतो विदाऊट तिकीट ट्रॅव्हल करवते मला रोज. काल पण तसंच, आज पण तसंच. म्हणजे काढायलाच मागत नाही ती. ती बोलते कोण बघतंय. या लोकांना माहिती पडलंय गाडी आले. हे बघा लपवते ना कशी. हे बघा बंद बंद बंद. हे बघा बंद गाडी आली. नमस्कार मंडळी, तर तर आज आम्ही चाललोय उतूच्या मामाकडे. उतूच्या मामाकडे, ज्याने आमचं कन्यादान केलं होतं त्या मामाकडे. जावई आलेत, जावयाला घरी या, जेवायला या. सो आम्ही जेवायला चाललोय. आणि आज चांगलं आहे, खूप दिवसा म्हणजे दोन दिवस आले. आणि अच्छा आईला बोला <laughs> म्हणजे आता बोलणार होतो ऊन नाही आहे, आज मस्तपैकी सावली सावली आहे, लगेच ऊन आलं. ऊन नको आहे, लगेच कलर बिलर चेंज होत आहे. आता काय यार, खूप ऊन लागतंय, गरमी पण खूप आहे. आणि हे पंप हाऊस एरिया आहे जे आता सिग्नल लागलाय ते बघ नाईन्टी थ्री त्यांचं चालत असेल काय आता काय माहिती. तर अशी गोष्ट आहे इकडे. आणि आम्ही पंप हाऊस एरियात राहतो. सो ट्राफिक तर असणारच, ट्राफिक शिवाय काय हे पंप हाऊस चालत नाही. त्यांना पोचलो आणि किती आले, सव्वीस झाले. ते तेवीस होतात बट सव्वीस सिग्नल लागला ना म्हणून तेवीस सव्वीस झाले. सो जाऊया आता. हो काय, तर हे Andheri station, full public any time, चोवीस चोवीस तास. चार मिनिटे आहेत. चायला दिसतच नाही ते इंडिकेटर, तेव्हा ब्लर होत आहे.
काय दिसत नाही? कसं काय?
कुठे? चार मिनिटं आहेत अजून.
काहीतरी सेटिंग आहे कॅमेराची.
तेव्हा सध्या आम्ही गोरेगाव फिरतोय, गोरेगावला आलो आहे इकडे. तुम्हाला माहिती आहे काय, एक तर आम्ही साला विदाऊट तिकीट इकडे ट्रॅव्हल करवते ही मला उतू तिकडे बघ उतो विदाऊट तिकीट ट्रॅव्हल करवते मला रोज. काल पण तसंच, आज पण तसंच. म्हणजे काढायलाच मागत नाही ती. ती बोलते कोण बघतंय, कोण पकडतंय.
कोण नाही तू, आपण तिथून अलगच गेलो असतो.
आणि आत्ता काय झालं माहिती आहे, जस्ट आम्ही उतरलो आणि त्या प्ला म्हणजे ब्रिजवर चढायला साठी जात होतो, तेवढ्यात मी पाहिला तिकडे कोणतरी उभा आहे. म्हणजे कारण उभा होता तिकडे टी सी आणि त्या म्हणजे चेकिंग चालू चेकिंग करत होता, बट तेवढ्यात मी बोललो ए रिटर्न रिटर्न, लगेच रिटर्न. नशीब ज्या आयला, नाही तर ही पोरगी मला अड इकडं फसवणार आहे. पाचशे रुपये
आता मी माझं लक्ष नव्हतं, मी गेले असते
तू गेली असतीस, माझं काय आहे, पकडला नसते मग गेले असते. किती गेले असते?
असे.
पाचशे रुपये गेले असते. तुम्ही केलंय का कधी विदाऊट तिकीट ट्रॅव्हल? जर केलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि ही बघा, ही मेन आहे, ही सगळीकडे फिरते, पूर्ण Mumbai विदाऊट तिकीट फिरते. कुठेच विरार, पनवेल, कुठेही जा, ही उतू विदाऊट तिकीट फिरते. चाल चाल काढते. मी आता बघतोय उलट उलट समोर वर करून नाही, मी तर विदाऊट तिकीट फिरतो, मला कोण पकडतंय, तू चाल, मी आहे ना सोबत. गोरेगाव मध्ये आलो ना तर ह्या साई व्हेज मध्ये जेवतो, चांगलं आहे पण साई व्हेज. कधी पण आलो तर इथे जेवून जातो. बट आज आम्हाला घरचं आमंत्रण आहे, सो घरी जाणार आहोत जेवायला. बट इथे आम्ही जेवतो नॉर्मली. हा इथे पावभाजी भारी लागते अशी उतू सांगते, कारण इथे खूप आम्ही माहिती नाही किती वेळा, खूप वेळा बसलोय, बहुतेक पंधरा पंधरा वीस वेळा या हॉटेलमध्ये आम्ही बसलोय, जास्त पण बोललात चालेल.
पावभाजी.
हो चलो चलो, हे नॉर्मल आहे, आपल्याला थांबावं लागतो इथे. ते हे Mumbai मध्ये सगळं नॉर्मल. आता ह्या हा स्टेशन एरिया आहे तर तिथून सगळ्या गोष्टी म्हणजे ट्रॅफिक असणारच. हे बघा खूप ट्रॅफिक आहे. Mumbai म्हटलं की खूप ऊन असतं आणि आज इथे खूप ऊन आहे आणि आम्ही सावलीत उभे आहोत. हम्म मी आता इथे बस स्टॉपला उभे आहोत आणि बस वेट करतोय. जस्ट आता एक बस गेली आमच्या पाच मिनिटे अगोदर आणि आता सगळे इथे लाईनला उभे राहणार. आम्ही बसने का चाललोय तर ऑटोला खूप ट्रॅफिक असेल तिकडे आणि मग तो मीटर खूप वाढतो, कॉस्ट कटिंग. सो आम्ही वेट करतोय. असं काय नाही, आम्ही जस्ट एक्सपिरियन्स घ्यायचा आहे बस. आम्हाला बसने फिरायचं आहे, म्हणजे व्हिडिओ एक्सप्लोअर करायची आहे बस, म्हणून मी आम्ही बसने जायचा विचार केला. बसने I guess आपण कितीने जातो? पाच रुपयात ना? हां, बसला आम्ही पाच रुपयात जाणार, म्हणजे माझे पाच तिचे पाच, इच पाच जाणार. आणि जर ट्रेनने गेलो तर आपलं सॉरी ऑटोने गेलो तर किती?
दीडशे.
ऑलमोस्ट दीडशे रुपये जाणार. म्हणजे मग ते दहा रुपयात जाणं बेस्ट आहे.
चलो आली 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 आली, चला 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 चला, आली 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 आली. ही बस आहे. हा ब्लॉगिंग चालू आहे भाई. <laughs> बस असंच आहे, बसमध्ये बसणं म्हणजे धावत धावत सगळं बसायचं असतं. ए इकडे बस ना, मला ब- इथे बस. हा आता बसलो बरोबर. तरी संतोष नगर बस आहे आणि बस धावत धावत सगळ्या Mumbai ला बस पकडायच्या असतात. कसं हलतंय बघा बस, आम्ही थोडीच बसलोय. तर हे संतोष नगर ना, आम्ही चाललो, दहा रुपयात जाणार आता. दीडशे रुपये दीडशे रुपये संपवण्यापेक्षा पाच रुपयात गेलेलं परवडेल. तर आम्ही दोन संतोष नगर घेतोय आणि काका देते. दाखव तिकीट. तर संतोष नगर म्हणजे पाच आणि पाच, दहा रुपयात आपण संतोष नगरला पोहोचू. चला तर तर आज तुम्हाला बसचा एक्सपिरियन्स दाखवतो.
स्टेशन पासून तिकडून यायला पा
हा संतोष नगर स्टेशन पासून ना, नाही गोरेगाव स्टेशन टू संतोष नगर पाच पाच ना, आणि यायला पण पाच पाचच येणार. सो चला आज तुम्हाला बसचा एक्सपिरियन्स दाखवतो मी. आम्ही जस्ट बसमधून उतरलो. सांगायचं असं, मी दोन हजार वीसला आमचं चॅनल चालू केलं होतं आणि मी कतारला व्हिडिओ बनवायचो. तेव्हा तिकडे रिस्ट्रिक्शन्स होते, म्हणजे एवढे रिस्ट्रिक्शन्स असायचे ना की कुठे पण व्हिडिओ बनवायचे नाही असं. बट आता तिथे नाही आहेत. आता ते लोक समजून गेलं, जेवढं आपण टुरिझम करू, जेवढं आपलं आपण ॲडव्हर्टायझिंग करू आपल्या कतारचं, तेवढं चांगलं बेनिफिट्स आपल्यालाच रेव्हेन्यू जनरेट होईल. म्हणून आता तिथे काहीच रिस्ट्रिक्शन्स नाही. तर तू हस तरी जरा, तिथे काहीच रिस्ट्रिक्शन्स नाही, तुम्ही कुठेही व्हिडिओ बनवू शकता असं आहे. आणि त्याच्याने त्यांचं रेव्हेन्यू जनरेट. बट आपल्या इथे काल आम्ही मेट्रोने गेलो, साले मेट्रोवाले बोलतात ए इथे व्हिडिओ नाही बनवायची. आत्ता बसने येताना बसवाला कंडक्टर बोलतात ए इथे व्हिडिओ नाही बनवायची, इथे अलाव नाही व्हिडिओ बनवायला. अरे का तर इथे रियालिटी दिसेल ना. असं वाटतं काय फुकट रिस्ट्रिक्शन टाकतात हो ही लोक, पागल. तर हे मी सामान्य नागरिक म्हणून रोष होता माझ्या मनातलं, ते मी बाहेर काढलंय सध्या Mumbai वाल्यांवर.
तर मी मामीच्या घरी व्हिडिओ नाही बनवला, पण जेवणासाठी चिकन, मटन आणि चपाती सगळं काही होतं. तर हे जेवण होतं.
तर गोरेगावमध्ये आम्ही आहोत आणि आता जस्ट जेवलो आणि चला जावई जेवलेत, पोटभर जेवलेत, मटणाची जेवण होतं आज. <laughs> मस्त जेवण बनवला होता. आणि आता घरी चाललो. घरी नाही, Malad ला चाललोय ना. काल पण घेऊन गेली, आज पण चालले. काय जायला कंटाळा आलाय. बायको
काम होतच नाही त्या Malad ची पनवती पाठी लागल्या.
Malad ची पनवती, बायको सोबत फिरावं लागेल हो. काय करणार, एवढे आपण महिनेभर आपण बाहेर राहतो, आता आलोय तर बोललो फिरू यावतो सोबत, म्हणून फिरतोय. सावळी कुठे होती या टेम्पोची, तो पण गेला. ज्या आईला इथं ऊन हवा तसं आहे. ये लवकर सावळीत चल.
ऊन खूप आहे हो इकडे, मस्त मला जाम ऊन लागतंय. आता Malad ला जायचं आहे, त्यानंतर मग कुठे होतो? तर हा पूर्ण झोपडपट्टी एरिया आहे. इकडे फिल्म फिल्म सिटी आहे ना, या साईडला फिल्म सिटी आहे आणि हे संतोष नगर आहे. तिकडे काय,
इकडे आहे आदर्श नगर, नगर.
तिकडे काहीतरी वेगळं काय आहे, इन्फिनिटी आहे, I T park आहे. या लोकांना माहिती पण नाही गाडी आली. हे बघा लपवतेत बघा कशी. हे बघा बंद बंद बंद, हे बघा बंद, गाडी आली, गाडी आली बाबा बंद. ते बघा झाकतंय झाकतंय झाकतंय, बंद बाबा बंद.
लिंबू बरेच होते, घेऊया का?
ही बघ गाडी आली. हा ती बघा गाडी आहे.
टाइम आहे.
गाडी कोणती बोलतो माहितीये का? ही वाली गाडी, जी ही गाडी
सगळ्या भरून
ब- काही नाही आतमध्ये आता, सगळ्यांनी बंद करून टाकला.
तिकडे बंद केला त्यांना आधी.